श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तर मंडळी श्री स्वामी समर्थ तुमच्या सर्वांचा आधारस्तंभ जीवनात प्रत्येक संकटात तुमच्यासोबत उभे असणारे तुमचे स्वामी तुम्ही अनेकदा विचार करत असाल माझ्या जीवनात इतकी संकटे का मला जीवन जगताना एवढ्या परीक्षा का द्याव्या लागत आहेत आज या पवित्र क्षणी स्वतः स्वामी तुम्हाला सांगत आहेत संकेत देत आहेत हा व्हिडिओ तुमचे जीवन तुमचा दृष्टिकोन आणि तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल फक्त हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका आणि मग पहा स्वामी तुमच्या जीवनात कसा चमत्कार करतात ते हा मंत्र ऐकताना तुमचे मन शांत होईल तुमच्या डोळ्यातून आश्रू येतील कारण हा मंत्र फक्त मंत्र नाही ही, ही तुमच्या स्वामींची तुमच्यावरती असलेल्या मायेची साध आहे स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे केवळ शब्द नाहीत तर स्वामींनी दिलेले तुम्हाला एक सुरक्षा कवचच आहे जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही संकटात आहात आणि तुमच्या मदतीला आता कोणीही नाही तुम्ही एकटे पडले आहात तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे तेव्हा क्षणभर डोळे बंद करा स्वामींना आठवा मंत्र जप करा आणि स्वामी म्हणतात माझ्या रूपाचं स्मरण करा माझ्या सामर्थ्याचं स्मरण करा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट प्रत्येक वेदना ही तुमच्या सर्वात मोठ्या ध्येयाकडे घेऊन जाणारी वाट आहे मी दूर नाही मी तुमच्या श्वासात आहे तुमच्या विचारात आहे तुझा प्रत्येक अश्रू मी पाहत आहे आणि मी सांगतो माझ्या बाळा तुझे अश्रू व्यर्थ जाणार नाहीत मीच त्या संकटांना तुमच्यासाठी संधीत बदलेन कर्माचे आणि सहनशीलतेचे सत्य तुम्ही विचारता मीच का सोसावे माझेच का वाईट होते माझ्या बाळांनो लक्षात ठेवा आजचे दुःख हे तुमच्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे मी तुमच्यावर अजिबात अन्याय करत नाही तर तुम्हाला तुमच्या कर्माच्या ऋणातून मुक्त करत आहे ही परीक्षा तुमच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आहे मी तुमच्या दुःखाचे वजन हलके केले आहे पण ते पूर्णपणे काढून घेतले नाही का कारण जर मी आज तुमचे दुःख पूर्णपणे काढून घेतले तर उद्या पुन्हा तुम्ही त्यात चुका कराल स्वामींचा हृदयस्पर्शी प्रश्न तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताना मग तुमचा संयम काढळतो माझा विश्वास आहे की तुम्ही हे दुःख सहन करण्याची शक्ती ठेवता म्हणून मी ते तुमच्यावर सोपवले आहे तुमची सहनशक्ती हीच तुमची सर्वात मोठी भक्ती आहे तुमचा संयम संपतो तिथे माझा आशीर्वाद सुरू होतो अपेक्षांचे ओझे आणि खरी संपत्ती जीवनातील सर्वात मोठे दुःख कशातून येते ते येते अपेक्षांमधून तुम्ही इतरांकडून आणि स्वतःच्या जीवनाकडूनही खूप अपेक्षा ठेवता मला हे मिळावे मला ते मिळावे मी सांगतो तुमची खरी संपत्ती घरामध्ये नाही बँक बॅलन्समध्ये नाही ती आहे तुमच्या अंतकरणात जेव्हा तुम्ही निष्काम कर्म कराल फळाची अपेक्षा न करता फक्त तुमचे कर्तव्य करत राहाल तेव्हा पहा जीवन किती सुंदर आणि सोपे होते मी तुम्हाला गरीब राहायला सांगत नाही परंतु तृप्त राहायला सांगत आहे तृप्तता हा परमेश्वर आहे दुसऱ्याला मदत करण्यात प्रामाणिकपणे जगण्यात जो आनंद आहे ना तो कुठल्याही सोन्याच्या ढिगाऱ्यात नाही भौतिक गोष्टींचा त्याग करा आणि माझ्यावरील विश्वासाला घट्ट पकडून ठेवा माझी कृपा तुमच्यासाठी स्वर्ग आहे भूतकाळ भविष्यकाळ आणि वर्तमानातील भक्ती मंडळी तुम्ही भूतकाळाचा विचार करून रडता आणि भविष्याची चिंता करून घाबरता परंतु मला सांगा तुमचं वर्तमान माझ्या चरणाशी समर्पित का करत नाही तुमचा भूतकाळ माझ्या हाती द्या मी तुमचं शुद्ध करेन तुमचे भविष्य माझ्या हाती द्या मी त्याला प्रकाशित करेन तुम्ही फक्त आज जगा आजच्या दिवसातील प्रत्येक कार्य प्रत्येक शब्द प्रत्येक विचार माझ्यासाठी एक छोटी पूजा बनवा तुमची भक्ती मंदिरात आरती करण्यापुरती मर्यादित ठेवू नका तुमच्या आईवडिलांची सेवा करणे ही भक्ती आहे तुमच्या कामात प्रामाणिक राहणे ही भक्ती आहे दुसऱ्यांच्या डोळ्यांचे आश्रू पुसणे ही माझ्या चरणांची खरी भक्ती आहे मला कुठे शोधता मी तुमच्यात आहे मी त्या भुकेल्या जीवात आहे मी त्या निराधार व्यक्तीत आहे अंतिम भावनिक आव्हान जीवनाचा अर्थ मिळवणे नाही तर होणे आहे तुम्ही एक चांगले मनुष्य बनावे प्रेमळ दयाळू आणि धैर्यवान बनावे एवढीच माझी इच्छा आहे तुमचा आत्मा माझ्या आत्म्याचा अंश आहे तुम्ही फक्त माझ्याकडे प्रेमाने या मग कितीही मोठा अपराधी असा तुम्हाला माझ्या मायेच्या पदराखाली आश्रय देईल आज आत्ता या क्षणी मी तुम्हाला तुमच्या सर्व चुकांसाठी तुमच्या सर्व भीतींसाठी क्षमा करतो आता उठा तुमचे डोळे पुसा आणि नव्या सामर्थ्याने आयुष्याला सामोरे जा मी तुमच्यासाठी लढेन मी तुमचा मार्गदर्शक बनेन मी तुमचा आधार बनेन तुम्ही कधीही एकटे नव्हतात आणि कधीही एकटे राहणार नाही हा स्वामींचा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेला असेल तर हीच खरी साधना आहे स्वामींचे हे शब्द तुमच्या जीवनातील गुरुमंत्र बनवा तर मंडळी हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका मंडळी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे मंडळी हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे हे स्वामी महाराजा माझे हे संकट दूर कर माझी ही इच्छा पूर्ण कर माझे कुटुंब सुखासमाधाने राहू देत मंडळी स्वामी हे भक्तवत्सल आहेत ते भक्तांवर खूप प्रेम करतात त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील मंडळी एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात, मनात जप देखील करा फायदा नक्कीच होईल तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे तो मंत्र असा आहे ओम द्राम श्री स्वामी समर्थ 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 ओम राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम स्वामी समर्थ ओम द्राम श्री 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 स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम स्वामी समर्थ ओम द्राम श्री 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 स्वामी समर्थ ओम द्राम स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ દામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम द्राम श्री स्वामी समर्थ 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 ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ મી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम श्री स्वामी समर्थ ओम द्राम स्वामी समर्थ ओम द्राम श्री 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 स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ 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 શ્રી સ્વામી સમર્થ ओम श्री स्वामी समर्थ ओम द्राम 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 श्री स्वामी समर्थ ામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ ઓમ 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 દ્રામ શ્રી સ્વામી સમર્થ